नमस्कार, इयत्ता नववीसाठीच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत. गणित भाग दोन या विषयातील प्रकरण वर्तुळ या प्रकरणातील एक भौमितिक रचना आज आपण पाहणार आहोत. रचना आहे त्रिकोणाचे अंतर्वर्तुळ काढणे. चला तर पाहूया Bhaumitik rachana त्रिकोणाचे अंतर्वर्तुळ काढणे. या रचनेसाठी आपण एक उदाहरण घेऊ. उदाहरण, त्रिकोण पी क्यू आर असा काढा की पी क्यू बरोबर सहा सेमी, कोन क्यू बरोबर पस्तीस अंश, क्यू आर बरोबर पाच पॉईंट पाच सेमी. त्रिकोण पी क्यू आर चे अंतर्वर्तुळ काढा. आता या दिलेल्या उदाहरणामध्ये पहिल्यांदा आपणास त्रिकोण पी क्यू आर काढावा लागेल आणि त्यानंतर त्याचे अंतर्वर्तुळ. तर या रचनेच्या पायऱ्या पुढील प्रमाणे आहेत. रचनेच्या पायऱ्या, पहिली पायरी आहे त्रिकोण पी क्यू आर हा दिलेल्या मापाचा त्रिकोण काढा. आता या त्रिकोणामध्ये दोन बाजू आणि एका कोनाचं माप आपणास दिलं आहे. या दोन बाजूपैकी कोणता एक पाया घेऊन आपण त्रिकोण पी क्यू आर ची रचना करू. मोजपट्टीच्या साहाय्याने सहा सेमी लांबीचा सहा सेमी लांबीचा पाया पी क्यू काढला. आता कोन क्यू चं माप पस्तीस अंश दिलं आहे, म्हणून कोन मापकाच्या साहाय्याने कोन मापक या पद्धतीने लावले आणि पस्तीस अंश मापाचा असा अचूक कोन काढला. कोन क्यू बरोबर पस्तीस अंश. आता उरली बाजू क्यू आर ची लांबी पाच पॉईंट पाच सेमी, म्हणून मोजपट्टीच्या साहाय्याने कंपासमध्ये पाच पॉईंट पाच सेमी इतकं अंतर घेतलं आणि क्यू केंद्र घेऊन या कोनाच्या बाजूवर पाच पॉईंट पाच सेमी इतक्या अंतरावर असा एक कंस मारला. तो कंस जिथे छेदतो त्यास आपण आर नाव दिलं, म्हणून क्यू आर बरोबर पाच पॉईंट पाच सेमी. आता बिंदू पी आणि आर हे दोन बिंदू जोडले असता आपणास त्रिकोण पी क्यू आर मिळेल. या पद्धतीने त्रिकोण पी क्यू आर ची रचना झाली. आता यानंतर पायरी क्रमांक दोन पाहू. कोणत्याही दोन कोनांचे दुभाजक काढा. आता त्रिकोण पी क्यू आर च्या या ठिकाणी तीन कोनांच्या पैकी कोणतेही दोन कोन आपण दुभागू शकतो. यासाठी आपण पायालगतच्या कोन पी आणि क्यू या दोन कोनांची निवड करू. आता कोन पी चा दुभाजक काढायचा आहे, त्यासाठी आपण कंपासचा वापर केला.
पी हा केंद्र घेऊन कोन आर पी क्यू च्या दोन्ही बाजूंना छेदेल असा आपण एक कंस मारू. पहा, हा कंस बाजू पी आर आणि बाजू पी क्यू या दोन्ही बाजूंना छेदतो. आता बाजू पी आर वरील आणि बाजू पी क्यू वरील छेदनबिंदू आपण केंद्र घेऊन कंस मारायचे आहेत. मग पहिल्यांदा आपण बाजू पी क्यू वरील कंस ज्या ठिकाणी छेदतो तो छेदनबिंदू केंद्र घेऊन असा एक कंस मारला. तेवढेच अंतर ठेवून पी आर या बाजूवर जो आपणास छेदनबिंदू मिळतो तो केंद्र घेऊन अगोदरच्या कंसाला छेदणारा असा आणखीन एक कंस मारला. पहा, या ठिकाणी दोन कंस छेदलेले दिसतात. आता बिंदू पी आणि छेदनबिंदू यातून जाणारा आपण एक किरण काढू. याप्रमाणे आपणास कोन आर पी क्यू चा कोन दुभाजक मिळाला. अगदी याचप्रमाणे आपण कोन क्यू चा कोन दुभाजक काढू, म्हणजेच कोन आर क्यू पी चा कोन दुभाजक. यासाठी आपण कंपासचा वापर करू. क्यू हा केंद्र घेतला आणि कोन आर क्यू पी च्या दोन्ही बाजूस छेदेल असा कंस मारला. आता या कंसाचे बाजूवरील छेदनबिंदू आपण विचारात घेतले असता पी क्यू या बाजूवरील छेदनबिंदू केंद्र घेऊन एक कंस मारला. अगदी याचप्रमाणे तेवढंच अंतर घेऊन बाजू आर क्यू वरील छेदनबिंदू केंद्र घेऊन पहिल्या कंसाला छेदणारा असा आणखीन एक कंस मारला. पहा, या ठिकाणी या दोन्ही कंसांचे आपणास छेदनबिंदू मिळतो. आता बिंदू क्यू आणि हा छेदनबिंदू याच्यातून जाणार असा आपण एक किरण काढला. पहा, या ठिकाणी आपण कोन आर क्यू पी चा कोन दुभाजक काढला. यानंतर पायरी क्रमांक तीन, कोन दुभाजकांच्या छेदनबिंदूला आय नाव द्या. कोन पी आणि कोन क्यू यांचे जे कोन दुभाजक आहेत त्या कोन दुभाजकांच्या छेदनबिंदूस आपण असं आय नाव देऊ. पायरी क्रमांक चार, बिंदू आय मधून बाजू पी क्यू वर I am हा लंब काढा. आता आय या बिंदूतून बाजू पी क्यू वर आपण लंब काढू. I am लंबरेख पी क्यू असा आपणास लंबरेषाखंड मिळाला. आता I am ही त्रिज्या व आय हे केंद्र घेऊन वर्तुळ काढा. पायरी क्रमांक पाच, आता I am एवढी त्रिज्या घेऊ. बघा, कंपासमध्ये आपण I am एवढी त्रिज्या घेतली. आय हा केंद्र घेऊ आणि या त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंना स्पर्श होईल असं आपण वर्तुळ काढू. पहा, या ठिकाणी आपणास त्रिकोण पी क्यू आर चे अंतर्वर्तुळ मिळाले. अशा पद्धतीने आपण त्रिकोण काढला आणि या त्रिकोणाचं अंतर्वर्तुळ काढलं, जे त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंना स्पर्श करतं.
धन्यवाद. हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.